व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच इम्पॉर्टंट असणार आहे ताईंनो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जर का तुम्ही या काही चुका केल्या तर तुमची कदाचित लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होऊ शकतो. चला त्या कोणत्या चुका आहेत फटाफट व्हिडिओ बघून घेऊया. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण व्हिडिओ फक्त आपला 2 ते 3 मिनिटाचा होणार आहे. फटाफट व्हिडिओला स्टार्ट करूया. तर ताईंनो तुम्ही बघू शकताय, तुम्ही या जर चुका केल्या, या मायनर चुका आहेत काही. सर्वात पहिली चूक म्हणजे तुम्ही जर नेहमी खातं बदलत असाल तर तुमचा DBT deactivate होऊ शकतं आणि तुमचा इथून लाभ बंद होऊ शकतो. दुसरं कारण आहे ताईंनो की फॉर्ममध्ये कारण नसताना बदल करत राहणं. ही जर चूक तुम्ही केली तर तुमचा यामुळे सुद्धा लाभ तुमचा ताईंनो बंद होण्याचे चान्सेस खूप आहेत. ओके, आणि तिसरा बदल म्हणजे ताईंनो तुम्हाला जर माहीत असून जर तुम्ही तुमच्या घरच्यांच्या कोणाच्या नावावर जर गाडी नावाची करून घेत असाल तर ह्या नियम तुम्हाला माहीत असून जर तुम्ही जर ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ताईंनो तुमचा कदाचित लाभ इथं बंद होऊ शकतो. तर याची पण तुम्हाला काळजी जे करून जेणेकरून घ्यायची आहे. ओके, आणि चौथी चूक म्हणजे ताईंनो आयकर भरल्यानंतर लाभ बंद होतो, कारण योजनेच्या नियमानुसार कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर दाता नसावा. म्हणजे ताईंनो आयकर दाता तुम्हाला जर आयकर दाता माहीत नसेल, आयकर दाता आयकर भरल्यानंतर म्हणजे आयकर म्हणजे काय, त्याची काय आपली GST असते ना, GST भरणारा जो काय जी गव्हर्नमेंट टॅक्स भरतो त्याला इथं Ladki Bahin योजनेचा लाभ नसतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर लक्षात करायचं, तुमचं जर का कुटुंबातील कोणी जर GST भरत असेल तर त्या महिलेचा इथं लाभ बंद होऊ शकतो. आणि इथं एक मी चूक लिहायची राहिलो ती म्हणजे आता बऱ्याचशा महिलांचा eKYC करत त्यांना वडिलांचा OTP लागतो किंवा पतीचा OTP लागतो, तर त्या आधार कार्डामध्ये पण चेंजेस होत करतात, तर त्या पण चेंजेस करून तुम्ही टाळा. जे आहे त्यांच्याच नावावर OTP घ्या आणि तुम्ही इथं तुमची जी काही eKYC ती कंप्लीट करा. आणि या काही चुका होत्या ताईंनो, या चुका तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज थोडा ऑडिओमध्ये पण प्रॉब्लेम असेल, कारण इथं खूप हवा चालत आहे, त्यामुळे जरा हे करा आणि लाईक करा.